सध्या पॅरिसमध्ये olympic सुरू आहे आणि संपूर्ण जग त्यातील खेळांचा आनंद लुटतंय. या ओलिंपिकमध्ये 32 प्रकारचे खेळ समाविष्ट करण्यात आलेत. त्यामध्ये टेनिस, व्हॉलीबॉल, सॉकर तसंच कुस्ती, ॲक्वाटिक्स आणि जिम्नॅस्टिक आणि सायकलिंगचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. ओलिंपिकमध्ये बऱ्याचदा काही नवे खेळ समाविष्ट होतात, तर काही जुने खेळ काढून सुद्धा टाकले गेलेत. आपण आता अशाच 5 खेळ प्रकारांची माहिती घेणार आहोत ज्यांना olympics काढून टाकण्यात आलंय. ओलिंपिकमधील इतिहास जमा झालेले खेळ कोणते आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. सगळ्यात आधी जाणून घेऊयात लाईव्ह पिजन शूटिंग बद्दल. लाईव्ह पिजन शूटिंग म्हणजेच उडत्या कबुतरावरती नेम धरून त्याचे शिकार करणं होय. हा खेळ पहिल्यांदा आणि शेवटचा सुद्धा paris olympic समाविष्ट झालेला होता. 1900 सालचं olympic पॅरिसमध्येच पार पडलेलं होतं. त्या ओलिंपिकमध्ये हा खेळ समाविष्ट झालेला होता. या खेळामध्ये जिवंत कबुतरांना आकाशात सोडलं जायचं आणि खेळाडूंना ह्या उडणाऱ्या कबुतरांपैकी जास्तीत जास्त कबुतरांची शिकार करावी लागायची. ओलिंपिकमधील ह्या खेळामध्ये जवळपास 300 कबुतरं मारली गेली होती. बेल्जियमच्या लिओन डी ल्युंडेन ह्या खेळाडूनं ह्या खेळामध्ये सुवर्णपदक जिंकलेलं होतं. त्यानंतरच्या काही वर्षांमध्ये ओलिंपिकमधील अधिकाऱ्यांनी निशाणे साधण्यासाठी जिवंत लक्ष्यांचा वापर न करण्याचा निर्णय घेतला. त्याऐवजी त्यांनी मातीच्या कबुतरांचा वापर करायला सुरुवात केली. ही मातीची कबुतरं वेगवेगळ्या वेगानं आणि उंचीवरती लक्ष्य म्हणून हवेमध्ये फेकायची आणि खेळाडूंना त्यांचा वेध घ्यावा लागायचा. दुसरा खेळ प्रकार जो इतिहास जमा झालाय तो म्हणजे hot air ballooning. Hot air ballooning हा प्रात्यक्षिक खेळ म्हणून सादर करण्यात आलेला होता. ह्या क्रीडा प्रकाराच्या अनेक स्पर्धा सुद्धा आयोजित झालेल्या होत्या. या स्पर्धा अनेक महिने चालल्या. 1900 साली झालेल्या paris ओलिंपिकमध्येच हा खेळ प्रकार समाविष्ट करण्यात आलेला होता. या गेममध्ये सहभागी खेळाडूंनी वेगवेगळ्या श्रेणींमध्ये एकमेकांशी स्पर्धा केलेली होती. त्यामध्ये किती अंतर चालवलं, किती उंची गाठली आणि बलून म्हणजेच फुग्यामधनं घेतलेला सर्वोत्कृष्ट फोटो अशा निकषांवरती विजेते ठरवण्यात आलेले होते. फ्रेंच बलूनिस्ट हेत्री डी ला वॉलक्सनं पॅरिसमधनं पोलंडपर्यंत म्हणजेच तब्बल 768 मैलांपर्यंत फुगा उडवून अंतराची शर्यत जिंकलेली होती. पोलंड त्यावेळी रशियाचा भाग होता. जेव्हा हा खेळाडू खाली उतरला तेव्हा रशियन पोलिसांनी त्याच्याकडे पासपोर्टची मागणी केली आणि त्याच्याकडे पासपोर्ट नसल्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. याही खेळाचं हे एकमेव सीझन होतं. तिसरा खेळ होता tug of war. Tug of war अर्थात रस्सीखेच हा खेळ 1900 ते 1920 ह्या दरम्यानच्या 5 ओलिंपिकमध्ये खेळवण्यात आला होता. या खेळाच्या नियमानुसार दोन्ही संघांमध्ये प्रत्येकी 8 खेळाडूंचा समावेश होता. विरोधी संघाला 6 फुटांपर्यंत खेचून आणण्याचा ज्या संघाचा प्रयत्न यशस्वी होईल तो संघ विजयी घोषित केला जायचा. संघ हा निकष पूर्ण करण्यात अपयशी ठरले तर पंचांकडनं पुन्हा 5 मिनिटांचा कालावधी दिला जायचा. त्यात सुद्धा एकाही संघाला विरोधी संघाला 6 फुटांपर्यंत खेचण्याचा निकष पूर्ण करता आला नाही, तर ज्या संघानं विरोधी संघाला सर्वाधिक खेचण्यात यश मिळवले त्याला विजयी घोषित केलं जायचं. 1908 olympic खेळांचं आयोजन लंडनमध्ये करण्यात आलेलं होतं. तेव्हा रस्सीखेच खेळावरून वाद सुद्धा झाला होता. ब्रिटिश खेळाडूंनी पायामध्ये नेहमीपेक्षा अधिक वजनदार बूट घातल्याचा आरोप इतर टीमच्या खेळाडूंनी केला होता. या वजनदार बुटांमुळे त्यांना खेचणं अवघड जात असून हे नियमांच्या विरोधात आहे असं इतर टीम म्हणायच्या. या आणि अशा वादांमुळे पुढे 1920 नंतर ऑलिम्पिकमध्ये ह्याचा समावेश झालाच नाही. अजून एक खेळ होता plunge for the distance. Plunge for the distance हा पोहण्याशी संबंधित खेळ प्रकार होता, पण त्यामध्ये पोहणं अपेक्षित नव्हतं. ह्या खेळ प्रकारामध्ये खेळाडूला स्विमिंग पुलामध्ये उडी घ्यावी लागायची आणि त्यानं शरीर अजिबात न हलवता शक्य तितक्या दूरवर पोहणं अपेक्षित असायचं. 60 सेकंद उलटल्यानंतर रेफरीकडनं अंतराचं मोजमाप केलं जायचं. पाचवा खेळ होता running deer shooting. Running deer shooting असं ह्या खेळ प्रकाराचं नाव असलं तरी सुद्धा यामध्ये कोणत्याही जिवंत हरणाचा समावेश नसायचा. खेळाडूंना लाकडी हरणांवरती निशाणा धरावा लागायचा. हे लाकडी हरिण रेल्वेच्या एका डब्यावरती बसवलं जायचं. लक्ष म्हणून हे हरिण 100 मीटर दूरवरती ठेवलेलं असायचं. ह्या लाकडी हरणावरती निशाणा साधण्यासाठी खेळाडूंना फक्त 4 सेकंद दिली जायची. 1920च्या olympic खेळामध्ये स्वीडनचे खेळाडू ऑस्कर स्वान यांनी वय वर्ष 72 असताना या स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकलेलं होतं. पण पुढे हा सुद्धा खेळ ऑलिम्पिकमध्ये हद्दपार झाला.